आराम से, बस बस, दो पत्तियां टूटी, आराम से, आराम से, बस बस, दो पत्तियां टूटी, आराम से।
अभिनेता salman khan कायम कोणत्या ना कोणत्या कारणामुळे चर्चेत असतो. कधी सिनेमे तर कधी खाजगी आयुष्यामुळे चर्चेत असणारा salman khan आता प्रकृतीमुळे चर्चेत आला. सध्या सोशल मीडियावर salman khan याचा एक व्हिडिओ तुफान व्हायरल होतोय. व्हिडिओमध्ये अभिनेत्याला पाहिल्यानंतर चाहत्यांनी देखील चिंता व्यक्त केली आहे. सांगायचं झालं तर 5 सप्टेंबर रोजी अभिनेता बिग बॉस 18च्या प्रोमो शूट करण्यासाठी पोहोचला होता. तेव्हा सलमान खानला पाहिल्यानंतर चाहत्यांनी आणि पापाराजींनी मोठी गर्दी केली. काळा सूट आणि निळ्या रंगाच्या शर्टमध्ये सलमान खानने सर्वांचं लक्ष वेधून घेतलं. पण व्हिडिओमध्ये salman khan सतत त्याच्या बरगड्यांना हात लावताना दिसला. शिवाय अभिनेत्याने फोटोग्राफर्सना हळू क्लिक करण्यासाठी सांगितलं. salman khan म्हणाला, सर्वांनी सांभाळून आरामात फोटो घ्या, 2 बरगड्या तुटल्यात.
आराम से, बस बस, दो पत्तियां टूटी, आराम से।
पण अभिनेत्याच्या बरगड्यांना नक्की झालं तरी काय हे कळू शकलेलं नाहीये. गंभीर दुखापत झाली असली तरी अभिनेता बिग बॉस 18 शोच्या शूटिंगसाठी पोहोचला. सध्या अभिनेत्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत असून चाहते देखील अभिनेत्याच्या व्हिडिओवर लाईक्स आणि कमेंट करत चिंता व्यक्त करत आहेत. अभिनेता salman khan याच्याबद्दल सांगायचं झालं तर वयाच्या 58व्या वर्षी देखील अभिनेता झगमगत्या विश्वात सक्रिय आहे. आजपर्यंत इंडस्ट्रीमध्ये सलमान खानची जागा कोणताच अभिनेता घेऊ शकला नाहीये. salman khan याच्या चाहत्यांची संख्या फक्त भारतातच नाही तर भारताबाहेर देखील मोठी आहे. अभिनेता सोशल मीडियावर कायम सक्रिय असतो. सोशल मीडियावर सलमान खानच्या चाहत्यांची संख्या देखील मोठी आहे. सोशल मीडियाच्या माध्यमातून चाहत्यांच्या संपर्कात राहण्याचा तो नेहमी प्रयत्न करत असतो. सलमानच्या आगामी सिनेमांबद्दल सांगायचं झालं तर सिकंदर या सिनेमातून तो चाहत्यांच्या भेटीला लवकरच येणार आहे.